हरे कृष्णा. अपरा एकादशी व्रत कथा. अपरा एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. हे व्रत पाळल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी विधीपूर्वक भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अपरा एकादशी व्रत कथा श्रवण पठण करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. अपरा एकादशी दरवर्षी वैशाख कृष्ण एकादशी या दिवशी साजरी केली जाते. या एकादशीला भगवान श्री विष्णू आणि त्यांचा पाचवा अवतार वामन ऋषी यांची पूजा केली जाते. धर्मराज युधिष्ठिर म्हणू लागले की हे देवा, वैशाख कृष्ण एकादशीचे नाव काय आहे आणि तिचे महात्म्य काय आहे, कृपया सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले की हे राजन, ही एकादशी अचला आणि अपरा या दोन नावांनी ओळखली जाते. पुराणानुसार कृष्ण पक्षातील एकादशी ही अपरा एकादशी आहे, कारण ती अपार संपत्ती देणारी आहे. हे व्रत पाळणारे लोक जगात प्रसिद्ध होतात. या दिवशी भगवान त्रिविक्रमाची पूजा केली जाते. अपरा एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने ब्रह्महत्या, भूतयोनी, इतरांची निंदा इत्यादी सर्व पापे दूर होतात. या व्रताचे पालन केल्याने व्याभिचार, खोटी साक्ष देणे, खोटे बोलणे, खोटे शास्त्र वाचणे किंवा बनवणे, खोटा ज्योतिषी बनणे, खोटा डॉक्टर बनणे इत्यादी सर्व पापांचा नाश होतो. जे क्षत्रिय युद्धातून पळून जातात ते नरकात जातात, पण अपरा एकादशीचे व्रत करून त्यांना स्वर्गही मिळतो. जे शिष्य गुरूंकडून शिक्षण घेऊन त्यांची निंदा करतात ते निश्चितच नरकात जातात, परंतु अपरा एकादशीचे व्रत केल्याने ते या पापातूनही मुक्त होतात. कार्तिक पौर्णिमेला तिन्ही पुष्करांमध्ये स्नान करून किंवा गंगेच्या तीरावर पितरांना पिंडदान करून जे फळ मिळते ते अपरा एकादशीच्या व्रताने मिळते. मकर राशीच्या सूर्यामध्ये प्रयागराजमध्ये स्नान करणे, शिवरात्रीचे व्रत करणे, सिंह राशीतील गुरुमध्य गोमती नदीत स्नान करणे, कुंभामध्ये केदारनाथ किंवा बद्रीनाथचे दर्शन घेणे, सूर्यग्रहणाच्या वेळी कुरुक्षेत्रात स्नान करणे, सुवर्ण किंवा ऊर्ध्व प्रसूता गोदान केल्याने जे फळ मिळते त्यापासून तेच फळ अपरा एकादशीच्या व्रताने मिळते. हे व्रत म्हणजे पापांचे झाड तोडण्याची कुऱ्हाड आहे. जसा पापाचे इंधन जाळण्यासाठी अग्नी, पापाचा अंधार घालवण्यासाठी जसा सूर्य, मृगांना मारण्यासाठी सिंह जसा, त्यामुळे मनुष्याने पापाची भीती बाळगून हे व्रत पाळले पाहिजे. अपरा एकादशीचे व्रत करून देवांची आराधना केल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्त होऊन विष्णुलोकात जातो. या संदर्भात प्रचलित आख्यायिकेनुसार प्राचीन काळी महद्विज नावाचा एक धार्मिक राजा होता.
त्याचा धाकटा भाऊ वज्रध्वज अतिशय क्रूर, अनितिमान आणि अन्यायी होता. तो आपल्या मोठ्या भावाचा द्वेष करायचा. त्या पाप्याने एका रात्री आपल्या मोठ्या भावाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह एका जंगली पिंपळाच्या झाडाखाली पुरला. या अकाली मृत्यूमुळे राजा त्याच पिंपळावर पिशाच्च रूपात राहू लागला आणि अनेक दुष्कृत्ये करू लागला. एके दिवशी अचानक धौम्य नावाचे ऋषी तेथून निघाले. त्यांनी पिशाच पाहिले आणि तपोबळाने त्याचा भूतकाळ जाणून घेतला. त्यांच्या तपश्चर्येच्या बळावर त्यांना या दुर्घटनेचे कारण समजले. ऋषींनी प्रसन्न होऊन त्या पिशाच्याला पिंपळाच्या झाडावरून काढले आणि इतर जगाच्या ज्ञानाचा उपदेश केला. दयाळू ऋषींनी स्वतः राजाची पिशाच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अपरा एकादशीचे व्रत केले आणि त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी पिशाच्याला आपले पुण्य अर्पण केले. या सद्गुणाच्या प्रभावामुळे राजा पिशाच योनीतून मुक्त झाला. ऋषींचे आभार मानून दिव्य शरीर घेऊन पुष्पक विमानात बसून स्वर्गात गेला. अशा प्रकारे अपरा एकादशीची कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो. अपरा एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला अपार सुख प्राप्त होते, संपत्तीचे वरदान मिळते आणि सर्व पापापासून मुक्ती मिळते. हे राजन, अपरा एकादशीची ही कथा मी जनहितासाठी सांगितली आहे. याचे वाचन किंवा श्रवण केल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो. इति श्री अपरा एकादशी व्रत कथा श्रीकृष्ण चरणार्पणम वस्तू.